नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे दसरा स्पेशल पारंपरिक पद्धतीनं केली जाणारी गुळाची कडाकणी. त्यासाठी घेतलेलं साहित्य आपण पहिल्यांदा बघूया. ही एक वाटी कणिक घेतलेली आहे, त्यामध्ये टाकायला हा अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. त्याच वाटीनं हे बेसन पाव वाटी घेतलेलं आहे आणि हे दूध पाव वाटी घेतले. त्यामध्ये घालायला हे कच्चं तेल अर्धी पाव वाटी घेतलेली आहे आणि हा पाऊण वाटी गूळ घेतला आहे. पहिल्यांदा ही पिठं आपण चांगली मिसळून घेऊया. ही कणिक त्यामध्येच हा रवा टाकूया आणि त्यामध्येच हे बेसन टाकून घेऊया आणि ह्यामध्ये टाकणार आहे चवीपुरतं मीठ. गोडाच्या पदार्थाला चव येण्यासाठी थोडंसं मीठ टाका, अगदी चिमटभर मिठाचा वापर करूया. हे पीठ आपली चांगली मिसळून घेऊया आणि ह्यामध्ये आता हे तेल टाकून ह्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. बघा, साधारण हे 4 टेबलस्पून तेल आहे. या कच्च्या तेलाचाच आपण ह्यामध्ये वापर करायचा आहे. हे आता चांगलं चोळून घेऊया. असं चोळून चोळून लावा म्हणजे कडाकणी आपली खुसखुशीत होतात. बघा, आता हे तेल आपलं ह्या पिठांना चांगलं चोळून झालेलं आहे. हे तेल पुरेसं झालं आहे का नाही ते बघण्यासाठी आपण ह्या पिठाचा असा मुटका करून बघायचा आहे. हा मुटका चांगला वळला जातोय म्हणजे हे पीठ आपलं पुरेसं झालेलं आहे. पीठ मोजत असताना पहिल्यांदा आपण ज्या वाटीनं पीठ घेतले तीच वाटी शेवटपर्यंत प्रत्येक पदार्थाच्या प्रमाणासाठी वापरा. आता हे बाजूला ठेवूया आणि हे दूध आपण ह्या पातेल्यामध्ये ओतून घेऊया. ह्यातलं थोडं दूध मी शिल्लक ठेवते, म्हणजे कमी जास्त नंतर लागलं तर वापरता येतं. आणि त्यामध्ये आता हा गूळ विरघळून घेऊया. दूध थोडंसं कोमट घ्या म्हणजे पटकन गूळ आपला विरघळला जातो. हे चमच्यानं आता एकसारखं हलवून हा गूळ मी विरघळून घेते. बघा, आता हा गूळ आपण दुधात विरघळून घेतल्यानंतर कसं एकसारखं झालेलं आहे. हे आता आपण गाळून घेऊया, म्हणजे गुळामध्ये असलेला एखादा खडा कसपट निघून जातं. बघा, आता हे गूळ विरघळलेलं दूध मी दुसऱ्या भांड्यात गाळून घेतलेलं आहे. ह्यामधलं थोडं थोडं टाकत आपण हे पीठ आता चांगलं मळून घ्यायचं आहे. एकदम जर तुम्ही हे दूध टाकलं तर हे पीठ पातळ होण्याची शक्यता असते. पीठ थोडंसं दूध कमी जास्त होऊ शकतं, म्हणून हे थोडं थोडं टाकतच असं मळून घ्या, म्हणजे ह्यामधला रवा पण भिजला जातो.
हे उरलेलं दूध पण ह्यामध्ये टाकून आता हे पीठ चांगलं मी एकसारखं करून घेते. आता हाताला अशी थोडीशी कोरडी कणिक लावून हे पीठ चांगलं एकसारखं करून घेऊया. हा गोळा मी एकसारखा मळून घेतलेला आहे, त्याला आता थोडं तेल लावून घेऊया आणि हा गोळा अजून एकदा एकसारखा करून घेऊया. बघा, हे पीठ आता इतपत घट्ट असावं आणि हे अर्ध्या तासासाठी ह्यामधला रवा भिजेपर्यंत आपण झाकून ठेवणार आहे. बघूया, आता 15 मिनटं झालेले आहेत. हे पीठ आपण झाकून ठेवून बघा, हे जसं रवा भिजल तसं तसं कठीण येत जातं. म्हणून हे आता उरलेलं दूध आपलं थोडं थोडं लावून अजून एकदा हे मळून मऊ करून घेते. आणि हे दूध ह्यामध्ये टाकत असताना ह्या कडाकण्यांना कलर येण्यासाठी ह्यामध्ये थोडासा केशर येलो कलर मी टाकून घेणार आहे. अगदी एक चिमटभर कलर घ्या, हा ह्यामध्ये टाकून घ्या आणि थोडा मिक्स करून ह्या पिठाला चांगला लावून घेऊया. हे आता पीठ मी एकसारखं करून घेते, म्हणजे रवा पण ह्यामधला चांगला भिजला जातो. हे उरलेलं चमचाभर दूध असं थोडं थोडं टाकत एकसारखं मळून घेते. बघा, आता उरलेलं दूध आपण ह्यामध्ये चांगलं मुरवून मळून घेतलेलं आहे. हे आणखी एक 15 मिनटं आपण झाकून ठेवूया. बघूया आता हे पीठ आपलं कसं भिजलंय. बघा, जसं रवा भिजल तसं हे पीठ आपलं चांगलं घट्ट आलेलं आहे. त्याला आता तेलाचा हात लावून चांगलं कुटून मऊ करून घेऊया. थोडं थोडं तेल लावा. खलबत्त्यावरचा दगड घेऊन किंवा असा ठोंबा घेऊन हे एकसारखं हे कुटून मऊ करायचं आहे. कुटत असताना मध्ये मध्ये असं खालीवर करा आणि त्यालाच हात लावा, म्हणजे हे एकसारखं मऊ होतं आणि रवा ह्यातला चांगला भिजला जातो. एकदा आता उलटून घेऊया. आणखी थोडं तेल लावूया आणि हे अजून एकसारखं कुटून घ्यायचं आहे. हे आता सगळं पीठ मऊ होईपर्यंत मी असं कुटून घेते. पीठ असं कुटून चांगलं मऊ करून ह्या अशा गोळ्या करून मी घेतलेल्या आहेत. हे आता आपण पिठावर लाटून घेऊया.
ही गोळी आपण कणकेमध्ये बुडवून घेतलेली आहे. कणकेचा हात लावून हे आता एकसारखं पातळ पान लाटून घेते. हे असं लाटून घेतल्यानंतर ह्या डब्याच्या टोपणानं आपण आता हे एकसारखं गोल करून घेऊया. बघा, ही कडाकणी इतकी पातळ असावीत. अशी आता एक एक गोळी पिठात बुडवून हे सगळे कडाकणी मी लाटून घेते. बघा, अशी ही कडाकणी मी लाटून घेतलेली आहेत. तेल पण गरम करत ठेवले. आपण आता हे तळून बघूया. तेल मध्यम गरम करा, गॅसची फ्लेम ही लो ठेवा. बघा, एक तुकडा टाकून बघितला मी, हा छान तळला जातोय, म्हणजे तेल आपलं मध्यम गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपण ही कडाकणी तळून काढूया. बघा किती छान तळली जाते. ह्या कडाकणा फुगल्या नाही पाहिजेत, अशा कडकडीतच राहिल्या पाहिजेत न फुगता, म्हणून ह्या एवढ्या पातळ लाटून घ्यायच्या आहेत. बघा, बुडबुडे ह्याचे कमी आले म्हणजे ह्या लगेचच तळून होतात आणि तळून काढल्यानंतर याचा कलर बदलतो, म्हणून इतपत तळल्यानंतर ह्या काढून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं निथळून काढून घ्या. आता लगेचच ही दुसरी टाकून घेते. आता अशा करून ह्या आपण सगळ्या कडाकण्या तळून काढणार आहे. बघा मैत्रिणींनो, दसरा स्पेशल गुळातली पारंपरिक खुसखुशीत कडाकणी आपली तयार झाली आहेत. बघा, माझी ही कडाकण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही कडाकणी ह्या दसऱ्याला तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ते जरूर करा. अशाच पारंपरिक घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन पुन्हा पुन्हा भेटत असतो. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.